नमस्कार, मी डॉक्टर शिवाजी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एन टी एकडनं दोन हजार पंचवीसला जी नीट परीक्षा घेतली जाणार आहे त्या परीक्षेसाठीची अर्ज प्रक्रियेची सुरुवात ही ऑलरेडी केलेली आहे. साधारण पूर्ण एक महिन्याचा कालावधी त्या ठिकाणी अर्ज प्रक्रियेसाठी उपलब्ध झालेला आहे. सात तारखेपासून ही अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आता नीट दोन हजार पंचवीसच्या परीक्षेसाठी अर्ज केले असतील. काही विद्यार्थ्यांनी अर्ज करायला सुरुवात केली, परंतु त्यांना काही अडचणी आलेल्या असू शकतात. तर विद्यार्थी व पालकांचे काही कॉमन प्रश्न मला यूट्यूबच्या कमेंटमध्ये किंवा व्हॉट्सअपला विचारण्यात आले, कॉलवर विचारण्यात आले. तर या प्रश्नांना घेऊन आपण एक हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आपल्यासाठी शेअर करणार आहे. कालच आपण नीट परीक्षेला कुठले डॉक्युमेंट्स लागतील, कागदपत्र लागतील त्या संदर्भातला एक सविस्तर व्हिडिओ ऑलरेडी शेअर केलेला आहे. आपण तो व्हिडिओ पाहिला नसेल तर एकदा आवर्जून पहा. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आता नेमके कोणते प्रश्न आहेत जे विद्यार्थी व पालकांना पडलेले आहेत त्यासाठी हा व्हिडिओ आपल्यासाठी मी शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सं-, संपूर्णपणे बघा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तत् तत्पूर्वी एक नम्र आवाहन, यापूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण महाराष्ट्रासह देशभरातील वेगवेगळ्या ज्या प्रवेश प्रक्रिया राबवल्या जातात त्याची अतिशय योग्य माहिती आपल्यापर्यंत या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचवली जाते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता जे कॉमन प्रश्न असू शकतात त्यामधला पहिला प्रश्न असा आहे की नीटचा फॉर्म भरताना गॅप सर्टिफिकेट लागेल का? तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, नीट ही एन टी एकडनं कंडक्ट जाणारी पर कंडक्ट केली जाणारी परीक्षा आहे, देश पातळीवर घेतली जाणारी परीक्षा आहे. तर या परीक्षेसाठी अर्ज करत असताना आत्ता तुर्तास गॅप सर्टिफिकेटची गरज नाही. गॅप सर्टिफिकेट केव्हा लागेल? तर जेव्हा महाराष्ट्राची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होईल. ती कधी सुरू होते? साधारण जूनमध्ये रिझल्ट येईल, तर जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात जेव्हा महाराष्ट्राची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होईल त्यावेळेस गॅप सर्टिफिकेट लागतं. आता फॉर्म भरताना गॅप सर्टिफिकेट लागणार नाही. त्यामुळे ज्यांच्याकडे गॅप सर्टिफिकेट नाही आहे त्यांनी काळजी करू नका आणि ज्यांच्याकडे आहे त्यांनासुद्धा ते नव्यानं काढावं लागेल, कारण त्यांनी यापूर्वी काढलेलं असू शकतं ते. तर नवीन एक शैक्षणिक वर्षाचा उल्लेख करून नव्यानं त्यांना ते जूननंतर काढता येईल. तुर्तास गॅप सर्टिफिकेट लागणार नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की विद्यार्थ्याकडे अपार I D नसेल तर अर्ज करायला अडचण येईल का? तर मी कालच्या व्हिडिओमध्ये पण उल्लेख केलेला आहे, परत आता एकदा रिपीट सांगतो. अपार I D compulsory नाही आहे. तुम्ही नीटचा फॉर्म भरत असताना तुम्हाला त्या ठिकाणी विचारलं जातं तुमच्याकडं अपार I D आहे का? तुम्ही त्याला येस केलं तरी ठीक आहे, असेल तर येस करा, नाही तर तुम्ही नो करा. त्यामुळं तुमचा अर्ज थांबणार नाही किंवा तुम्हाला ॲप्लिकेशन प्रक्रिया पूर्ण करायला कुठलीही अडचण येणार नाही. त्यामुळे अपार I D हा कंपल्सरी नाही आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे स्टेटचे कास्ट सर्टिफिकेट वापरून अर्ज करता येईल का? आता मुळामध्ये एकूण ऑल इंडियामध्ये पाच कॅटेगरी आहे, S C, S T, E W S, O B C N C L आणि जनरल कॅटेगरी. जनरलला कुठले डॉक्युमेंट लागत नाही. ज्या मुलांना E B E W S कॅटेगरीतून अर्ज करायचे आहेत, जे ओपनचे आहेत, त्यांनी ई डब्ल्यू एसच्या सर्टिफिकेटसाठी, सेंट्रलच्या सर्टिफिकेटसाठी अर्ज करावा. त्याची पावती घेऊन सुद्धा तुम्हाला ॲप्लिकेशन प्रक्रिया पूर्ण करता येईल. राहिला प्रश्न इतर कॅटेगरीमधले विद्यार्थी कोणते, एस सी, एस टी आणि O B C N C एलचे, अशा विद्यार्थ्यांनी स्टेटचं सर्टिफिकेट वापरून अर्ज करता येईल का? तर याचं उत्तर आहे हो. पण केव्हा? कंडिशन लक्षात घ्या. जर उद्या तुम्हाला ऑल इंडियाच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचाच नाही आहे, तुम्हाला महाराष्ट्रामध्येच ॲडमिशन प्रक्रियेमध्ये पुढे जायचं आहे, तर तुम्ही स्टेटचं सर्टिफिकेट वापरून अर्ज करा. अदरवाईज जर भविष्यात तुम्हाला ऑल इंडियात जायचं आहे, अर्थात त्यासाठी स्कोअर लागतो. साधारण जे मुलं आजच सहाशे प्लस स्कोअर करतायत, भविष्यात ते साडेसहाशेपर्यंत जाऊ शकतात. उद्या होऊ शकतात त्यांना एम्सला अर्ज करायचा आहे, जिपमरला अर्ज करायचा आहे किंवा ऑल इंडिया कोट्यातनं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जे टॉपचे मेडिकल कॉलेज आहे त्या ठिकाणी त्यांना जर अर्ज करायचा असेल तर मग मात्र तुम्ही सेंट्रल कास्ट सर्टिफिकेटसाठी अर्ज करा, त्याची पावती उपलब्ध करून घ्या आणि पावतीचा वापर करून अर्ज प्रक्रिया पूर्ण करा. परंतु जर तुम्हाला ऑल इंडिया जायचंच नाही आहे किंवा आपल्याला ऑलरेडी तीनशे, साडेतीनशे, चारशे मार्क्स येतात तर ऑल इंडियाचा प्रश्नच नाही आहे. अशा केसमध्ये तुम्ही स्टेट कास्ट सर्टिफिकेटचे डिटेल भरूनसुद्धा तुमची अर्ज प्रक्रिया पूर्ण करू शकता. हा एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी क्लिअर करतोय. तुम्हाला स्टेटचं कास्ट सर्टिफिकेट वापरून अर्ज करता येईल, अर्थात त्यासाठी जर तुम्हाला भविष्यात ऑल इंडियात जायचं नसेल तर, जायचं असेल तर अर्ज अर्ज करा, पावती उपलब्ध करून घ्या आणि पावती भरून तुम्ही आपलं नीटचं ॲप्लिकेशन पूर्ण करा. त्यानंतर पुढचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, आधारवरील नाव वेगळे आहे आणि दहावीच्या सर्टिफिकेटवर नाव वेगळे आहे तर अर्ज करता येईल का? मला एक यूट्यूबला पण कमेंट आहे याची. मुलीचं नाव आरती आहे, मला वाटतं डॉक्युमेंटवर double A R double A R T I आहे आरती, आणि का आधारवर ए आर टी आय आहे आरती, एक अल्फाबेटचा फरक आहे. तर अर्ज करता येईल का? कृपया मित्रांनो लक्षात घ्या, जे आधारचे डिटेल तुम्ही नंतर फिल करणार आहात ॲडमिशन म्हणजे रजिस्ट्रेशन प्रक्रियेच्या दरम्यान पुढे पुढच्या टप्प्यामध्ये, तर तुम्ही आधारवर जसं नाव आहे तसं फिल करणार, त्याचप्रमाणे तुमचं नीटचं हॉल तिकीट येईल, त्याचप्रमाणे तुमचं नीटचं स्कोअर कार्ड येईल. आणि मग दहावीच्या मार्कशीटवरचं नाव वेगळं आहे ना रिझल्टवर किंवा ॲडमिट कार्डवरचं नाव वेगळं आहे, तर याची अडचण तुम्हाला ॲडमिशनला होऊ शकते. त्यामुळं आधारचं जे नाव आहे तुमचं ते करेक्ट करा. साधारण पंधरा दिवसाचा कालावधी लागू शकतो टेंटेटिव्ह स्पेलिंग मिस्टेक करेक्ट करायला, ते तुम्ही करेक्ट करूनच अर्ज करा, कारण आधारचे जे डिटेल तुम्ही यूज करणार आहात तेच डिटेल वापरून तुमचं हॉल तिकीट येणार आहे, तुमचं स्कोअर कार्ड येणार आहे.
आणि दहावीच्या मार्कशीटची सुरुवात दा सरनेमनं झाली, मध्ये फर्स्ट नेम आहे आणि शेवटी वडिलांचं नाव आहे, हे चालू शकतं. परंतु नावच तुमचं चुकतं आहे तर याची कुठेतरी तुम्हाला भविष्यात अडचण येऊ शकते. मग ते गॅझेट करा, त्रुटी दुरुस्त करा, ते फार कुटाण्याची कामं आहेत. त्यामुळं आपल्याकडे सध्या वेळ आहे, तर आपलं नावाचं जे स्पेलिंग मिस्टेकचा विषय आहे तो क्लिअर करूनच आपण अर्ज प्रक्रिया पूर्ण करावी. आधारवर नाव वेगळं आहे आणि सर्टिफिकेटवर नावाच्या स्पेलिंगमध्ये फरक आहे, तर आधार करेक्ट करूनच आपण ॲप्लिकेशन प्रक्रिया पूर्ण करावी. आधारवर पहिले नाव आहे, नंतर वडिलांचं नाव आहे, सरनेम आहे आणि मार्कशीटवर पहिले आडनाव आहे, मग विद्यार्थ्याचं नाव आहे आणि मग वडिलांचं नाव आहे, यांनी फरक पडत नाही. स्पेलिंग मिस्टेक नसावी एवढी काळजी तुम्ही घ्यावी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, अर्ज प्रक्रिया करताना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटची गरज पडते का? तर लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही महाराष्ट्राची प्रक्रिया करणार आहात तेव्हा तुम्हाला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागेल. सेंट्रल ओ बी सीमध्ये तुम्ही असाल, सेंट्रल ओ बी सी certificate तुम्ही काढलं आहे तर ते सेंट्रल ओ बी सी सर्टिफिकेटमध्येच तुमचं नॉन क्रिमिनलचा उल्लेख असतो, ते एकच आहे. म्हणजे सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट आणि एन सी एल हे एकत्र येतं, तीन पेजेसचा हा फॉर्मॅट आहे. त्यामुळं जर तुम्ही सेंट्रलचं ओ बी सी सर्टिफिकेट काढलं असेल तर त्यात एन सी एलचा उल्लेख आहे, त्यामुळे वेगळे एन सी एल लागण्याचा काही प्रश्न नाही. आणि महाराष्ट्राच्या बाबतीत नंतर भविष्यात तेव्हा तुम्हाला एन सी एल वेगळं लागतं, त्याची चिंता आजच करण्याची काही आवश्यकता नाही. स्पेशली वेगळं एन सी एल तुम्हाला separate N C L certificate नीटचा फॉर्म भरताना लागणार नाही, एवढी आपण या ठिकाणी नोंद घ्यावी. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे, नीट फॉर्म भरताना स्टेटचे कास्ट व एन सी एल लागते का आणि सेंट्रलचे कास्ट आणि एन सी एल लागते का? तर ज्या O B C N C एलच्याच बाबतीतला हा प्रश्न आहे. जर तुम्ही central O B C certificate काढलं आहे तर त्यात एन सी एल इन्क्लूड आहे, तुम्ही फॉर्म भरू शकता. तुम्ही सेंट्रल ओ बी सी सर्टिफिकेटला अर्ज केलेला नाही आहे, भविष्यात तुम्हाला ऑल इंडिया जायचं नाही आहे, तुम्ही स्टेटचं कास्ट सर्टिफिकेट वापरून रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करा, तुम्हाला काही अडचण येणार नाही. राहिला प्रश्न एन सी एल सर्टिफिकेट, ते तुम्हाला भविष्यात ॲडमिशन प्रक्रियेच्या दरम्यान लागेल महाराष्ट्र स्टेटच्या संदर्भाने. आणि ऑल इंडिया जायचं आहे तर तुम्ही ऑलरेडी काढलं आहे तर त्याच्यात त्याचा उल्लेख आलेला आहे. अर्थात आता जे तुम्ही सेंट्रलचं N O B C N C L certificate वापरून अर्ज करताय, हे सर्टिफिकेट फक्त अर्ज करायलाच वापरता येणार आहे. परत एकदा एप्रिलनंतर तुम्हाला ते नव्यानं काढावं लागेल जेव्हा ॲडमिशन प्रक्रिया सुरू होईल त्यावेळेस. परंतु जेव्हा तुम्ही अर्ज केला तेव्हा पण तुमच्याकडे O B C N C L उपलब्ध होतं किंवा तुम्ही त्यात मोडत होतात, त्या ग्रुपमध्ये तुम्ही येत होतात, याचा पुरावा म्हणून आत्ता काढलेलं सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला नंतर भविष्यात लागतं. त्यामुळे मी खूपदा उल्लेख केला आहे, ज्या मुलांना भविष्यात ऑल इंडिया प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा आहे, ज्यांना एम्सला ॲडमिशनला जायचं आहे, ज्यांना जिपमरमध्ये भाग घ्यायचा आहे, ज्यांना ऑल इंडियाच्या एम बी बी एसच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये भाग घ्यायचा आहे, अशा मुलांनी O B C N C एलचं certificate उपलब्ध करूनच किंवा एस सी एस टीच्या केसमध्ये सेंट्रल कास्ट सर्टिफिकेटला अर्ज करूनच त्याची पावती उपलब्ध करून घ्यावी आणि त्या पावतीचे डिटेल भरून आपला अर्ज नीटचा पूर्ण करावा. हे सर्टिफिकेट आठवड्याभरात पंधरा दिवसात तुम्हाला उपलब्ध होईल. पावतीवर तुमचा अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल आणि कुठलीही काळजी करायचं कारण तुमच्यासमोर राहणार नाही. सो एक काही महत्त्वाचे प्रश्न होते जे विद्यार्थी व पालकांच्या वतीनं आपल्याला विचारण्यात आले होते, त्याचं योग्य उत्तर तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून मी दिलेलं आहे. अजूनही तुमचे काय प्रश्न असतील तर आपण यूट्यूबच्या कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा, त्यालासुद्धा आपण अशाच पद्धतीनं व्हिडिओ बनवून रीतसर उत्तर देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. सो एक महत्त्वाची माहिती आपल्याला शेअर केली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.